नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. Ratnagiri सिरीजचा हा दुसरा व्हिडिओ आहे. आता आपण आहोत गणपतीपुळे या ठिकाणी. गणपतीपुळेमध्ये आजूबाजूची जी काही प्रेक्षणीय स्थळे आहेत ते आता आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर ह्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आज आपण सकाळीच गणपतीपुळे या ठिकाणी आलेलो. आता सध्या मी राहतो आहे भक्त निवास या ठिकाणी. आता बाजूलाच आहे Prachin kokan, तर पहिला आपण तिथे जाऊया आणि तिथून या व्हिडिओची सुरुवात करूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण Prachin kokanमध्ये आतमध्ये आहे आणि इथे खूप सुंदर असं कोकणाचं एक प्रतिरूप तयार करण्यात आलेलं आहे. मी पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये शूट करणार नाही आहे, कारण इथे येऊनच त्याची माझा तुम्हाला अनुभव घेता येईल आणि संपूर्ण माहिती भेटेल. सो प्लीज तुम्ही सर्वांनी इथे या, व्हिजिट करा आणि हे सुंदर असं Prachin kokan नक्की पहा. अशा प्रकारे 10 रुपयाची एंट्री फी घेऊन आपण आतमध्ये आलेलो आहोत. हे आहे कविवर्य केशवसुत यांचं जन्मस्थान, हे त्यांचं जन्मघर आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. हे दगडी दिव्यखांब. कवी केशवसुत यांचं नवा सिपाही ही कविता इथे अशा मार्बलच्या लादीमध्ये तयार केलेली आहे. केशवसुतांची लेखणी जिथे व्हायची ती जागा बघू शकता, छान अजूनपर्यंत जपून करून ठेवलेली आहे. आता जी खोली तुम्ही पाहता ती कवी केशवसुतांची ही जन्मखोली आहे. खूप छान अशी जपवणूक केली आहे या जागेची. अगदी सिन्याने सारवलेली जमीन वगैरे आणि हा खुंट्या. पारंपरिक कोकणातलं जे घर असतं ते इथे अशा प्रकारे जपवणूक केलेली आहे. इथे देवघर आहे. छोटंसं आणि छान असं हे घर. खरं तर हे स्मारक आहे कविवर्य केशवसुतांचं.
घराच्या मागच्या भागात अशा प्रकारे इथे कवी केशवसुतांच्या अनेक कविता आपल्याला दिसून येतील. सृष्टी आणि कवी, खूप छान असं स्मारक त्यांचं बनवलेलं आहे. जर तुम्ही कधी गणपतीपुळे वगैरेला भेट देणार असाल तर नक्की ह्या जागेला पण एकदा भेट द्या. कवी केशवसुतांची सुप्रसिद्ध अशी आपल्या पुस्तकात असलेली एक कविता ती म्हणजे तुतारी. एक तुतारी द्या मजा आणूनी, फुंकीने जे मी स्वप्राणाने, भेदून टाकीने सगळे गगने, दीर्घ जिजाच्या किंकाळीने, एकच अशी तुतारी द्या मजला गुणी. आणि त्या संदर्भातलं हे असं शिल्प आहे इथे, एक तुतारी. संपूर्ण आजूबाजूचा परिसर जो आहे तो या स्मारकासाठी देण्यात आलेला आहे आणि स्मारक काही अशा प्रकारे आहे. पाहूया आतमध्ये पण काही फोटोग्राफ्स आणि काव्यसंपदा आहेत. व्हिडिओ पॉज करा आणि माहिती वाचून घ्या. मागच्या बाजूला अशा प्रकारचं काही सभागृह आहे. खूप शांत आणि खूप छान अशी जागा आहे. गणपतीपुळेपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर आहे, परंतु जास्त कोणाला कदाचित ही जागा माहीत नाही आहे. त्यामुळे भरपूर कमी लोकं इथपर्यंत येतात आणि खूप कमी लोकं याला भेट देतात. जर तुम्हाला कधी वेळ भेटला तर तुम्ही नक्की या ठिकाणी या. सभागृहाच्या बाजूच्या दालनात आपण आलो आहे आणि इथे अनेक लेखकांबद्दल आणि कवी यांच्याबद्दलची माहिती देण्यात आली आहे, जसे माधव जुलियन वगैरे. खूप छान अशी माहिती आहे. शंकर रमानी, नारायण सुर्वे, शंकर वैद्य, मंगेश पाडगावकर, आरती प्रभू, मंगेश पाडगावकरांची गझल. त्यासोबत हे तर तुम्ही सुरेश भटांचे कविता नक्कीच ऐकली असेल. उसकाल होता होता काला रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याची पेटवा मशाली. सो नक्की या दालनाला पण भेट द्या. कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर.
15 ते 20 मिनटात आता आपला हा संपूर्ण स्मारक फिरून झालेला आहे. इथून मी पुढच्या स्पॉटला निघतो आहे. जर तुम्ही गणपतीपुळेला येणार असाल, येण्याचा प्लॅन करत असाल तर 100% ह्या स्मारकाला भेट नक्की द्या, कारण इथे खूप काही शिकण्यासारखं आहे आणि खूप काही पाहण्यासारखं आहे. आणि फक्त 10 रुपये एंट्री फी आहे, 2 किलोमीटरच आहे गणपतीपुळेपासून, जास्त काही प्लॅन नाही आहे. सो नक्की या आणि नक्की या स्मारकाला भेट द्या. लाकडी खांबावरची नक्षीकाम बघू शकतो. कवी केशवसुतांच्या स्मारकापासून आता आपण देवगड जेटीकडे चाललेलो आणि त्यामध्ये आपल्याला हा ब्युटिफुल असा व्ह्यू भेटला आहे. इथे मागे लिहिलं होतं तिवरे बंदर समथिंग असं या जागेचं नाव आहे. खूप छान असा परिसर आहे. म्हणजे तुम्ही जर Ratnagiri पासून आरेवारेपासून जर पुढे देवगड साईडला, आपला जयगड साईडला जर येणार असाल, माफी करा, जयगड साईडला जर तुम्ही येणार असाल तर तुम्हाला असे व्ह्यूज असंख्य भेटतील. चला आता आपण पुढे कंटिन्यू करूया. थोड्या वेळापूर्वी आपण तिथे होतो, तिथून असं बाईक आतमध्ये घेऊन या बंद जेटीवर आलो आहे. आणि जेटीच्या इथे बघताय ना, छान आहे, चांगल्या जागेची अशा प्रकारे वाट लावली जाते. आता आपण जयगडच्या लाईट हाऊसला आलो आहोत आणि इथून दिसणारा जो व्ह्यू आहे तो एक नंबर आहे. बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसा आहे, एन्जॉय करा पूर्ण.
Jaigad light house वरून आपल्या समोर दिसतोय तो जयगडचा सुप्रसिद्ध अशी जिंदाल कंपनीचे हा एनर्जी प्लांट. आणि त्या हे बघा, खूप मोठा परिसरात आहे हा. आणि समोर शंकराचं मंदिर, कराटेश्वर मंदिर. आणि हा जयगडचा अप्रतिम असा हा समुद्र किनारा, आपला अरबी समुद्र. खूप छान आणि प्रसन्न असं इथून वाटतंय. समोर काहीतरी मासेमारी चालू आहे. सूर्यास्त व्हायला आलं आहे, त्यामुळे सूर्याची जी किरणं समुद्रावर आली आहेत अप्रतिम आहे, अप्रतिम आणि अप्रतिम आहे फक्त हे.
मे बी तिथे रापण चालू आहे, पाहू शकता दोन बोटी आहेत आणि तिथे मासेमारी चालू आहे. जी पारंपरिक मासेमारी पद्धत आहे रापण, मे बी ती केली जाते. शुअर नाही, कमेंट करून तुम्हाला जर योग्य माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. थोडा वेळापूर्वी जास्त गर्दी होती, आता रश नाही आहे तेवढं. सो व्यवस्थित लाईट हाऊस बघता येईल. पहिल्यांदाच लाईट हाऊस लावलं आहे मी आणि अशा प्रकारचं खूप छान असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं आहे अरबी समुद्राचं. सो लाईट हाऊसची रचना तुम्हाला माहिती आहे नक्की कशासाठी केली जाते. ज्या ह्या बोटी असतात त्यांना योग्य मार्ग दाखवण्याचं काम हे लाईट हाऊस करतं. चला आता इथून मी निघतो, कारण आपल्याला पुढच्या पॉईंटला पण जायचं आहे. लाईट हाऊसच्या आतमध्ये वर येण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या काही पायऱ्या आहेत. मग अशी गर्दी जास्त होती त्यामुळे मला शूट करताना आलं. लाईट हाऊसमध्ये एंट्री करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे 20 रुपयाचं तिकीट काढायला लागतं. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी 4 ते 5 या वेळेमध्ये लाईट हाऊसचा व्ह्यू पाहायला भेटेल. सो हा आहे लाईट हाऊस जयगड. आता इथून आपण निघूया. असं आजूबाजूला छोटंसं गार्डन पण आहे. सो तुम्ही जर फॅमिलीसोबत येणार असाल तर इथेही थोडंफार तुम्हाला एन्जॉयमेंट करायला भेटेल. जयगड सिटीपासून थोडंसं लांब आहे, पॉईंटवर आहे आणि पाहण्यासारखं ठिकाण आहे. संध्याकाळी 4 ते 5 याच वेळी 1 तासासाठी फक्त ओपन असतं आणि 20 रुपये एंट्री फी आहे, हे नक्की लक्षात ठेवा. इथून आता आपण जयगड फोर्टला जाऊया. टाईम आता खूप कमी आहे, ऑलमोस्ट 5 वाजता झालेत. पाहायला भेटेल नाही भेटेल आता गॅरंटी खूप कमी आहे. भेटलं तर लक, नाहीतर मग पाहू दुसरं काय आपल्याला कवर करता येते. इथून जरासा लाईट हाऊसचे फोटो काढूया आणि फोटोज आणि बाकी रील्स वगैरे आपल्याला पाहायचे असतील माझे तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा, Travelkar Chetan. मी खाली लिंक देतो आहे, नक्की फॉलो करा. जाताना मी एक्झॅक्ट रस्ता सांगितला नव्हता, तसं तर रस्ता सांगण्याची गरज नाही आहे, कारण जर तुम्ही गुगल मॅपवर टाकलात Jaigad light house तर तिथपर्यंत तुम्ही नक्की पोहोचाल. जयगड JSW energy plant आहे, त्याच्या बाजूने असा एक छोटासा एक कच्चा रस्ता येतो, एक 4 किलोमीटरचा आहे. त्यानंतर असा मातीचा, लाल मातीचा एक रस्ता आहे जो थेट लाईट हाऊसच्या गेटपर्यंत घेऊन जातो. तिथपर्यंत गाड्या, बाईक सर्व व्यवस्थित जातात. सो तुम्ही गाडी वगैरे घेऊन आरामात येऊ शकता. जयगड लाईट हाऊसपासून जयगड फोर्ट एकदा 5-10 मिनटाच्या अंतरावरच आहे. लगेच आपण इथे पोहोचलेलो आहे आणि एंट्री केल्या केल्या थोडासा मूड ऑफ झाला आहे, का ते तुम्हाला दाखवतो. एंट्री केल्या केल्या आपल्याला किल्ल्याचे असे अवशेष दिसून येतात आहेत. यावरून किल्ल्याची अवस्था तुम्ही समजून घेऊ शकता कशी आहे.
आता आपण इथून आतमध्ये एंट्री करूया. वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, कारण लवकरच अंधार होणार आहे. सो जेवढं कवर करता येईल तेवढं मी किल्ला कवर करण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्याचा इतिहासही तुम्हाला मी थोडक्यात सांगतो पुढे. तोपर्यंत आधी संपूर्ण बुरुज आहेत ना ते फिरून घेऊया. आणि हा जयगड किल्ल्याचा एक छोटासा पण शॉर्ट अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो आहे, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तटबंदीवरनं चालत चालत एका ह्या प्रमुख टेहाणी बुरुजावर आलो आहे. इथून आपल्याला समुद्राकडचा भाग दिसतोय आणि ही जेटी पण दिसते, जयगड जेटी. सो समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या बुरुजाचं मेन काम होतं असं आपण बोलू शकतो. ह्या बुरुजावर भगवा ध्वज फडकतोय आणि इथून खाडीचा मागचा जो भाग आहे तो आपल्याला दिसून येतोय. जयगड जेटी वगैरे इथेच आहे. संपूर्ण खाडीचा परिसर ज्याच्यावर आपल्याला नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याची मुख्यतः बांधणी करण्यात आलेली. आणि खाली जर पाहायला गेलं तर गाव आहे. आत्ता आपण आजच्या दिवसाच्या शेवटच्या पॉईंटकडे आलो आहे, ते म्हणजे जयगडमधील Jay Vinayak mandir. जिंदाल फाउंडेशनने हे बनवलेलं मंदिर आहे गणपतीचं. सो आता इथे दर्शन करूया गणपती बाप्पाचं. दर्शन मार्ग. मंदिर खूप छान आहे. अशा प्रकारचं काही चिऱ्यांचं बांधकाम करून वाट तयार केली आहे मंदिरात जाण्यासाठी. आणि मंदिर बघा, तलावात लहान प्रकारचे मासे आहेत. चप्पल काढून आता इथून आपण एंट्री करूया मंदिरात. पण मंदिराचा प्रवेशद्वार अप्रतिम आणि हे खाली मस्त असं हिरवळ ग्रास आज आली आहे ना, हे पाहायला खूप जरा बरं वाटतंय. इथून आता एंट्री करूया बाप्पाच्या दर्शनाला.
खूप सुंदर असं दगडी बांधकाम केलेलं आहे मंदिराचं आणि बाप्पाची मूर्ती खूप सुबक आणि आकर्षक अशी. जिंदाल फाउंडेशनकडनं याची देखरेख केली जाते. एकदम प्रसन्न वाटतं आहे, काही गर्दी वगैरे काही नाही आहे आणि खूप शांत असं वातावरण आहे आजूबाजूचं. जर तुम्ही गणपतीपुळे ते देवगड असा प्रवास करणार असाल तर हे मध्येच रस्त्यात आहे, नक्की विजिट करा. मंदिरच्या प्रवेशद्वाराजवळ अशा प्रकारची दीपमाळ आहे, दगडी नाही आहे, मे बी फायबर वगैरे वापरलं आहे. सो जय विनायक मंदिरातलं बाप्पाचं दर्शन करून आता आपण परतीचा प्रवास चालू करतो आहे. कसं वाटलं मंदिर कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर आला असाल तर त्याबद्दलही मला सांगा. छान असा परिसर आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. जाताना आता पूर्ण अंधार असणार आहे, त्यामुळे दाखवण्यासारखं काय राहणार नाही आहे विशेष. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. कसा वाटला हा संपूर्ण व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये मी काय कव्हर केलं आहे तर Prachin kokan, कविवर्य केशवसुत यांचं स्मारक, केशवसुत स्मारक, त्यानंतर लाईट हाऊस, त्यानंतर काय आपण केलं जयगड फोर्ट आणि Jay Vinayak mandir, असे 4 ते 5 फोर्ट आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तर हा व्हिडिओ आता इथे थांबवतो. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नंतर शेअर करा. चला, टेक केअर, बाय बाय.